सोलापूर जिल्ह्यातील पीक विम्याची ब्याऐंशी कोटीची थकीत रक्कम पाच दिवसात मिळणार. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचा थकीत रक्कम तात्काळ उपलब्ध करून देण्यासंदर्भात विधान परिषदेत प्रश्न. महाराष्ट्र विधान परिषदेच्या पावसाळी अधिवेशनात आज सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पीक विमा आणि नुकसान भरपाई संदर्भातील प्रश्नावर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी आवाज उठवला. सोलापूर जिल्ह्यातील त्र्याहत्तर हजार सातशे अठरा शेतकऱ्यांची सुमारे एक्क्याऐंशी कोटी ऐंशी लाख रुपयांची नुकसान भरपाई मिळालेली नाही. परिणामी हजारो शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. त्यामुळे ही रक्कम तातडीने वितरित करावी. तसेच शेतकऱ्यांच्या तक्रारींच्या निवारणासाठी गट व तालुका पातळीवर तक्रार निवारण यंत्रणा स्थापन करावी, जेणेकरून स्थानिक पातळीवरच तक्रारींचा जलद निपटारा होईल. मोहिते पाटील यांनी कृषी विभागाच्या संकेतस्थळावर एक टोल फ्री क्रमांक सुरू करण्याची मागणी केली. त्याचबरोबर विविध विमा कंपन्यांकडून मिळणाऱ्या तक्रारींचे एकत्रीकरण करून एकत्रित डिजिटल यंत्रणा निर्माण करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना कोणत्या कंपनीने किती मोबदला दिला याची पारदर्शक माहिती मिळू शकेल, अशी यंत्रणा निर्माण करण्याची मागणी केली. या मुद्द्यावर उत्तर देताना मंत्री आशिष जयस्वाल यांनी उत्तर देताना सांगितले की वीस जून दोन हजार पंचवीस अखेर सोलापूर जिल्ह्यात एकूण दोन लाख बत्तीस हजार आठशे एक्कावन्न अर्जदार शेतकऱ्यांची नुकसान भरपाई दोनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट एकाहत्तर कोटी रुपये निश्चित करण्यात आले आहे. त्यात स्थानिक व व्यापक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत एक लाख एकोणसाठ हजार सहाशे नव्याण्णव शेतकऱ्यांना एकशे सत्त्याण्णव पॉईंट त्रेसष्ट कोटी रुपये भरपाई वितरित करण्यात आली आहे. तर काढणी पश्चात नुकसान व उत्पादनातील घट यासाठी एकोणसत्तर हजार नऊशे चोपन्न शेतकऱ्यांसाठी एक्क्याऐंशी पॉईंट ऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात लवकर जमा होण्यासाठी विमा कंपन्यांना राज्य सरकारकडून विमा हप्ता अनुदान वितरित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली असून चार ते पाच दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होणार असल्याचं सांगितलं. मोहिते पाटील यांनी शेतकऱ्यांच्या तक्रारींच्या निवारणासाठी गट व तालुका पातळीवर तक्रार निवारण यंत्रणा व विमा कंपन्या आणि कृषी विभागाचे संकेतस्थळ यांचे एकत्रीकरण करून एकत्रित डिजिटल यंत्रणा निर्माण करण्याच्या मुद्द्यावर शासन सकारात्मक निर्णय घेईल, जेणेकरून शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या उपाययोजनांची अंमलबजावणी तातडीने होईल, असे आश्वासित केले आहे. आमदार मोहिते पाटील यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विधिमंडळात आवाज उठवल्याने पीक विम्याचा प्रश्न मार्गी लागला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.